नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण 5 मिनिटात तयार होणारी आणि फक्त वाफेवरची मस्त झणझणीत आणि चटकदार अशी मटकी करणार आहोत. ही मटकी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा नाश्ता म्हणून सुद्धा खाऊ शकता किंवा मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. आपण बऱ्याच वेळ रश्श्याची मटकीसुद्धा करत असतो, पण अशा एखाद्या वेळेस तुम्ही या पद्धतीने वाफेवरची मटकी करून बघा, चवीला खूप छान आणि भन्नाट लागते. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, वाफेवरची मटकी करण्यासाठी कढईमध्ये 2 पळी तेल घातलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करायचं. नंतर त्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी, मोहरी मस्त अशी तडतडू द्यायची. त्यानंतर अर्धा चमचा जिरे, जिरे मोहरी दोन्ही छान तडतडले की 2 मोठे कांदे घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने लांबसर कापून घ्यायचे. कांदे लवकर परतले जावे म्हणून त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि गुलाबीसर रंगाचा होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. तर बघा, आपला कांदा गुलाबीसर रंगाचा झालेला आहे. तर आता इथे मी 1 चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घातली आहे. 3 हिरवी मिरची अशा पद्धतीने लांब कापून घेतली. एक 10 ते 12 कढीपत्त्याची पाने आणि एक चिमूटभर हिंग. आता आले लसूण आणि हिरवी मिरचीचा कच्चेपणा दूर होईपर्यंत परतून घ्यायचं. तर बघा, आले लसूण घातल्यानंतर व्यवस्थित असं परतून घेतलं आहे. आता इथे एक मी मध्यम आकाराचा टोमॅटो छान बारीक कापून घेतला. आता टोमॅटो मऊसर होईपर्यंत सर्व वस्तू व्यवस्थित परतून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता टोमॅटोसुद्धा छान मऊसर झालेला आहे. तर आता छोट्या चमच्याने अर्धा चमचा हळद आणि पोहे खाण्याच्या चमच्याने अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा मुलांसाठी करत असाल तर तिखट थोडंसं कमी घाला. हळद आणि लाल तिखट घातल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर इथे बघा, मी 2 मोठ्या वाट्या मोड आलेली मटकी घेतलेली आहे. तर आता ही मटकी यामध्ये टाकून द्यायची. त्यानंतर मटकीला लागेल तेवढं चवीनुसार मीठ, 1 चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा गरम मसाला. त्यानंतर आता ही मटकी फोडणीमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. मटकी फोडणीमध्ये छान अशी मिक्स करून घेतली. आता ही मटकी शिजण्यासाठी आपण पाणी वगैरे काहीही टाकणार नाही, तर फक्त वाफेवरच ही मटकी करणार आहोत. तर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मीडियम गॅसवर एक 4 ते 5 मिनिटे या मटकीला वाफ काढायची. तर बघा, मीडियम गॅसवर साधारण 5-1 मिनिटे या मटकीला वाफ काढून घेतली. एक वेळेस मधामध्ये मटकी हलवूनसुद्धा घेतली होती. तर तुम्ही आता इथे बघू शकता आपली मटकी मस्त अशी शिजलेली आहे.
ही वाफेवरची मटकी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि मस्त असा घमघमाट या मटकीचा इथे सुटलेला आहे. तर सगळ्यात शेवटी गॅस बंद करायचा आणि बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे. तुम्ही यामध्ये अर्धा लिंबाचा रससुद्धा पिळू शकता किंवा नंतर सर्व केल्यानंतर त्याच्यावरती लिंबाचा रस पिळून खाऊ शकता. तर बघा, इथे तयार आहे सकाळच्या घाईमध्ये अगदी झटपट मस्त झणझणीत आणि चटकदार वाफेवरची मटकी. सोबत बारीक चिरलेला कांदा आणि थोडंसं जर फरसाण असेल तर मस्त अगदी पोटभर पौष्टिक असा नाश्ता होतो. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. याआधी आपल्या चॅनलवरती मी मटकीच्या बऱ्याचशा रेसिपी शेअर केलेल्या आहेत, तर नक्की बघा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.